ड्रायव्हर भावांना एक एक आनंदाची बातमी आहे. जर का तुम्ही विदेशात म्हणजे जर्मनीसारख्या देशामध्ये वाहन चालवण्यासाठी इच्छुक असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने एक पत्र प्रसारित केलं आहे. त्या पर पत्रामध्ये असं म्हटलं आहे की जर्मनी देशातील बार्डन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील कुशल वाहन चालक पुरवण्याबाबत असं महाराष्ट्र शासनाकडे त्यांनी मागणी केली आहे की तुमच्या महाराष्ट्र राज्यातील जे जे कुशल वाहन चालक आहेत त्यांना जर्मनीसारख्या देशात नोकरी देण्यात येईल. पुढे असं म्हटलं आहे की जर्मनी देशातील बाडेन या राज्यात बाडेन बुडेन बुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबत समावेश करण्यात करार करण्यात आला आहे, ज्यामध्ये वाहन चालकांचा समावेश असून सदर कुशल मनुष्यबळाचा पुरवठा करण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्याची जबाबदारी परिवहन विभागाकडे सोपवण्यात आली आहे. संदर्भातील शासन निर्णयानुसार महाराष्ट्र मनुष्यबळ पुरवण्याबाबतच्या प्रथमदर्शी प्रकल्पाच्या अनुषंगाने यंत्रणा, प्रशिक्षण व्यवस्था व कार्यपद्धती निश्चित करण्यात शासन मान्यता देण्यात आली आहे. तसेच याकरता जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व तांत्रिक समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. यापैकी राज्यस्तरीय संनियंत्रण समितीच्या परिवहन आयुक्त हे सदस्य आहेत. तसेच उमेदवारांना आवश्यकतेनुसार कौशल्य वृद्धीसाठी अतिरिक्त प्रशिक्षण देण्यासाठी ट्रेडनीय तांत्रिक समित्या गठीत करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये परिवहन आयुक्त यांनी यांचे अध्यक्षतेखाली वाहन चालक, बस, रेल्वे, ट्रक, हलकी व जड वाहने या ट्रेन मालकाकरिता समिती गठीत करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर कराराप्रमाणे बा बाडेन बुटेनबर्ग या राज्यास कुशल वाहन चालक पुरवण्यासाठी परिवहन विभागामार्फत कार्यवाही करणे अपेक्षित असल्याने जिल्हास्तरीयवर सर्व प्रादेशिक वहन अधिकारी व सर्व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांचे सोबत दिलेल्या शासनाचे तसेच सादरीकरणाचे पी पी टी अवलो अवलोकन करावे व पुढील प्रमाणे आवश्यक कारवाई करावी. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये काय काय अपेक्षित आहे. सदर प्रकल्पास स्थानिक पातळीवर प्रसिद्धी देण्यात यावी, म्हणजे जे आपण महाराष्ट्र राज्यात प्र प्रसिद्धी देण्यात यावी. सदर प्रकल्पास जर्मनीत जाण्यासाठी इच्छुक वाहन चालकांची शासन दरबारी शासनामार्फत जारी करण्यात आलेल्या क्यू आर कोड स्कॅन करून त्यावर दिलेल्या प्रवेश प्रक्रियेबाबत अर्ज भरावा. दिलेला क्यू आर स्कॅन अर्जदाराने प्र कशा प्रकारे अर्ज करावा याबाबतची प्रक्रिया सोबतच्या सादर करण्यात दिलेली आहे, त्याची माहिती अर्जदारास देण्यात यावी. बा बाडेन बुटेनबर्ग बर्ग या राज्यास कुशल वाहन चालक पुरवण्याच्या प्रकल्पाबाबत आपल्या अतिरिक्ततील सर्व ट्रान्सपोर्ट चालक, वाहन चालक संघटना तसेच मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्या यांना पत्राद्वारे बैठक घेऊन अवगत करावे, म्हणजे त्यांना सूचना देण्यात याव्या. आपल्या कार्यालयाच्या परिसरात तसेच आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सर्व तालुक्यातील प्रकल्पाच्या प्रसिद्धीचे फलक बोर्ड लावण्यात प्रदर्शित करावे, असे त्याचे नियम आहेत. सदर प्रकल्प प्रकल्पांतर्गत उमेदवारास जर्मन भाषा येणे अनिवार्य आहे. तथापि जर्मन भाषा प्रशिक्षणाची कार्यवाही व शासनामार्फत करण्यात येणार असून संदर्भित शासना निर्णयामध्ये दिल्यानुसार उमेदवाराचा सर्व खर्च शासन करणार आहे. याबाबत उमेदवारास अवगत करावे. जर्मनी व भारत या दोन्ही देशातील वाहन चालकांकरिता असलेले नियम व अभ्यासक्रम तसेच अनुषंगाने त्याच्यामध्ये तफावत असून उमेदवारास आवश्यक कागदपत्र, म्हणजे त्या राज्यामध्ये तुम्हाला आपण आपल्या भारत देशामध्ये उजव्या स्टेरिंगची गाडी चालवतो, तिकडे लेफ्ट ड्रायव्हिंग करायची आपल्याला, असं त्याच्यामध्ये दिले आहे. खर्च देखील शासन स्तरावर असल्याच्या उमेदवारास अवगत करावे. सर्व वरील सर्व बाबतीत चर्चा करण्यात अनुषंगाने परिवहन आयुक्त कार्यालयाच्या स्तरावर दूरध्वनीद्वारे व्ही सी बैठक आयोजित करण्यात येणार आहे. याबाबत लिंक आपल्यास लवकर देण्यात येईल. मित्रांनो, जेव्हा ही लिंक प्रसारित आपल्याला दाखवण्यात येईल. म्हणून मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या भारत देशातून महाराष्ट्र राज्यातील जर का आपण असाल आणि आपण जर का जर जर्मनीसारख्या राज्य देशात नोकरी करायची असेल, ड्रायव्हिंग करायची असेल, तर तुम्ही या शासनाच्या परिपत्रकाचा अभ्यास करा आणि तुम्ही लवकरात लवकर याचा पाठपुरावा करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं जे स्वप्न आहे सात समुद्रापार ड्रायव्हिंग करायचं, ते स्वप्न साकार होण्यास मदत होईल. धन्यवाद.